मौजे जेऊर इंगळगी रस्त्याचा कामाचा शुभारंभ. दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील मौजे जेऊर इंगळगी या रस्त्याचा कामाचा शुभारंभ स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे यांच्या हस्ते दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. यावेळी राजशेखर शिवदारे यांनी ग्रामीण भागातील रस्त्याच्या महत्त्वावर भर दिला. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना ऊस, शेतीमाल, भाजीपाला, फळे व इतर पिके वाहतूक करताना चांगल्या रस्त्याची आवश्यकता असते. पावसाळ्यात रस्त्याची मोठी समस्या निर्माण होते. त्यामुळे या नव्या रस्त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे राजशेखर शिवदारे यांनी म्हटले आहे. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर इंगळगी गावचे सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, उद्योजक शिवानंद हत्तुरे, ग्रामपंचायत सदस्य कासिम शेख, हंजगी गावाचे सरपंच हल्लोळे, सामाजिक कार्यकर्ते बसवराज बस माशेट्टी, ज्येष्ठ नागरिक गुलाब शेरीकर, रेवण स्वामी, भीम बंदीचोडे, मारुती रणखांबे, मोहम्मद बंदगी, अण्णाप्पा फताटे, जगदीश दसाडे, सैपन शेख, पंचक्रोशीतील शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.